तर नमस्कार मित्रांनो, आजच्या जयराम स्वामी वडगावचा दोन नंबरचा मानकरी मित्रांनो जयराम आपलं लक्ष्या पळसमंडळ करांचा बैल. मित्रांनो, अं, भरपूर बैलांना संघर्ष केला आणि आज त्यानं दाखवून दिला, आज दोन नंबर झाला. म्हणजे पायऱ्याला लय अडचण येत होती.
पैऱ्याला लय अडचणी पहिल्यापासून, म्हणजे बैल पळतो पण पैऱ्याला थोडी अडचण येत होती, उन्नीस वीस मध्ये होत होतं.
हम्म. हम्म.
ज्या दिवशी बैलाचा पायरा चांगला लागेल त्या दिवशी बैल हा राहतोच.
हम्म.
आणि संघर्ष लय केला आम्ही, एक वर्ष जवळजवळ संघर्ष करतोय आणि एका वर्षानंतर गुलाल आम्हाला भेटला. एक एक नंबरचा गुलाल थोडक्यात गेला, पण समाधानी आहे आम्ही, गुलाल मिळाला तरी.
हम्म.
दोन नंबर केला आम्ही.
बर, अं, बैल कुठल्या नावा पळतो?
आ- बैल प्रथमेश हॉटेल बिअर बार पळस मंडळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या नावानं पहिल्यापासून पळतो.
हम्म. बर बर, अं, काय बैल बैल मालकाचं नाव?
बैल मालकाचं नाव.
प्रकाश प्रकाश शिवाजी कुंभार.
बर, काय हो सांगचाल अं, आजचा गुलाला विषय काय सांगचाल?
आजचा गुलाला विषय म्हणजे संघर्षानंतर गुलाला सापडला आज आणि एकदम आनंदी वाटते.
हम्म. म्हणजे अं, ल- खूप दिवस आणि पायरा कोण होता?
पायरा छत्रपती संभाजीनगरचा रायफल.
घरचीच गाडी.
हा.
म्हणजे घरचे आपल्या आपल्या विषय म्हणजे अं, एक प्रकारे अं, संघर्षामुळे तुम्ही हे केलं.
घरची आपल्या विषय चालू आहे.
किती सेमी गट आणि गट किती
गट बारावा काढला.
गट बारावा.
सेमी?
सेमी सातवा.
सातवा नंबर आठ तासावर आठ तास आठ नंबर तासावनं
आठ नंबर तासावर सेमी चार आणि आठ नंबर तासावर काढला.
आठ नंबर तासावनं काढला. आणि ही साधी माणसं आहे ती ही साधी माणसं असल्यामुळं ही बैल स्पर्धेपासून पहिल्यापासून संघर्षात पळतोय, पण ह्यांना प्रत्येक जागेवर सोडण्यात आलं, धरण्यात आलं, म्हणजे का हुशार माणसं रेषेत लागते ती, आणि हुशार माणसं नसल्या माणसं कोणी फायदा घेते ती, त्याच्यामुळे ही लक्ष ही टॉपचा लक्ष आहे.
तुम्हाला एक सांगू,
आणि
बैल बैल पळला का नाही की काय अडचण नाही आणि ह्यो बैल पळतोय.
आणि या लक्ष्याला प्रत्येक जागेवर जेव्हा बैल लागो, वासरू लागो, दुसरू लागो, पण ही राहतो. आज ही रायफल लागली. आम्ही येतानाच म्हणलं होतं काहीतरी उन्नीस वीस घडणार, आणि आज आम्ही ही मालकाला सांगितलं होतं की मालक म्हणले कसं काय, तर मालकाला म्हणलं आपल्या बैलाला वासरू लागलं का आपण राहणार. तर हे जयराम स्वामीच्या वडगावला दोन नंबर आमचा झाला. तर त्याबद्दल ही प्रथमेश हॉटेल बिअरबार पळस मंडळ या नावा पहिल्यापासून गाडी पळते, पण ही साधी असल्यामुळे माणसं ही आजपर्यंत वर जाते ती खाली येते ती, का तर ही धंदा म्हणजे सरळ मार्गी नाही, पायरा पाहिजे आणि ही हुशार माणसं पाहिजे ह्याच.
पैरा पाहिजे हुशार पाहिजे माणूस.
आणि आज हा आज ह्यांचा दिवस उगावला आणि ही आज ही
म्हणजे यांच्यात लक्ष देत नाही ते बैलाकडे. तर मित्रांनो, लक्ष खूप छान पळतोय आणि त्याच्याबरोबर वासरू कुठलं होतं?
संभाजीनगरची रायफल होती.
बर, तुमच्या पैसे.
हो हो, ही प्रथमेश मालक आहे तिकडे, प्रथमेश बार पळस मंडळावर त्यांच्याकडेच बावीस तारखेला उतारली होती, तर ती रायफल आज त्यांनी बाहेर काढली.
बर, अं, कुठला आहे वासरू हे म्हणजे स- अं, हो हो गपरे.
संभाजीनगर, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
बर, इथे कसं सेटिंग लागलं आपलं?
हे चाळीसगाव वाले, हे आपलं सोनू जाधव मुळं लिंक.
हम्म. बर, पण अं, कसं पळतंय वासरू?
हा. वासर पळत.
आ- आज बैलाला वा- वासरू लागलं, वासराला बैल लागला आज. एक नंबर झाला.
हा हा, एक नंबर. तिकडे आहे ना, आपण बी ते बिनजोड खेळत होतो.
हम्म.
हा.
आज तीन म्हणजे तीन फेर कधी पळत नसेल मला.
अं, तीन फेऱ्यात दोन तीन मैदान केलं, पण सेमीमध्ये टाकाटाकीत बैलच नाही पुरायचं त्याला, बैलच नाही भेटला आपल्याला. इकडे मी अं, पेडगावला बी आलतो, दोन नंबरला उतरली गाडी आपली, अं, तीन नंबरला सेमीला उतरली होती आणि हा आज दुसरा मै- तिसरा मैदान आहे.
तर मित्रांनो बघा, खूप छान पळस मंडळ करायचा लक्ष सगळ्याला माहित आहे आणि शुभेच्छा तुम्हाला. वासरू पण खूप छान पळतंय मित्रांनो.